नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला मी असे शब्द सांगणार आहे, मला ते शब्द खूपच आवडते. जसं की बा एक, बघा मराठीतील एक, त्याच्या रिलेटेड आपल्याला आज शब्द पाहायचे. एक, नंतर आहे एक होणे किंवा करणे, एक एक, एक दोन, एक तर, एक वेळ, एक आणि एक, एक आड एक, एक सोडून एक, एका मागून एक, एका पाठोपाठ एक, नंतर एका पाठोपाठ, एके वेळी एक, एकाच वेळी, एकाच वेळी घडणारे, एका आवाजात किंवा एका सुरात. मग ह्यांच्यासाठी तुम्हाला इंग्रजीमध्ये कुठले शब्द वापरायचे हेच आज आपल्याला ह्याच्यात पाहायचंय. बघा, पहिला जो शब्द आहे तुमचा एक, फक्त एक. पहिला अर्थ, पहिला जो अर्थ आहे याचा एकचा, लक्षात घ्या, यू एन आय असं वापरायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक रंगी. एक रंगी म्हणलं तर काय, युनिकलर, युनिकलर. नंतर आहे एक पेशी, म्हणजे काय, सॉरी, एक रंगी म्हणलं तर युनिकलर आणि एक पक्षी म्हणलं तर काय, युनिलॅटरल. नंतर आहे एकभाषिक म्हणजे मोनोलिंगल. काय, मोनोलिंगल म्हणजेच काय, एक भाषिक. त्याच्यानंतर आहे एकेश्वरवाद, म्हणजे एकाच देवाला मानणार, म्हणजे मोनोथिझम. मोनोथिझम म्हणजेच काय, एकेश्वरवाद, म्हणजे एकाच देवाला मानणार किंवा ईश्वराला मानणार. हा झाला तुमचा एक हा शब्दाचा अर्थ. आता जेव्हा तुम्ही एक हा विशेषण आणि क्रियाविशेषण म्हणून वापरता तेव्हा त्याचे अर्थ चेंज होतात, लक्षात घ्या, लिहून घ्या. पण पटापटा घेऊ लेक्चर, जे तुमचा वेळ हे होणार नाही. तुम्ही पण वहीमध्ये हे शब्द लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला पाठ करायला प्रॉब्लेम येणार नाही. पहिला आहे एक. एक साठी तुम्ही काय लिहिणार, वन, नंतर आहे सिंगल, नंतर आहे युनायटेड, म्हणजे काय, फक्त एक. नंतर आहे एक होणे आणि करणे, म्हणजेच टू युनिट किंवा टू कंबाईन, म्हणजेच काय, एक होणे किंवा एक करणे. एक एक म्हणजे one by one, one by one. नंतर आहे एव्हरी सिंगल, ओके.
एव्हरी सिंगल. नंतर आहे एक दोन, आपण म्हणतो ना एक किंवा दोन, त्यासाठी वन ऑर टू. नंतर आहे त्याला शब्द अ कपल ऑफ. नंतर काय आहे अ फ्यू, म्हणजे एक किंवा दोन आपण म्हणतो ना त्यावेळेस. एक तर, एक तर म्हणजे फॉर वन थिंग, म्हणजे एका गोष्टीसाठी, फॉर वन थिंग. नंतर आहे एक वेळ म्हणजे वन्स, त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो की परत एकदा, एकदा करा म्हणजे वन्स. नंतर आहे एक आणि एक म्हणजे एव्हरी सिंगल म्हणजे प्रत्येक. ओके, एव्हरी सिंगल. नंतर आहे एक आड एक म्हणजे एव्हरी अदर, एव्हरी अदर किंवा अल्टरनेट. त्याच्यानंतर आहे एक सोडून एक म्हणजेच काय एव्हरी अदर. ओके, त्याच्यानंतर आहे एकानंतर एक म्हणजे आळीपाळीने, त्याला काय म्हणणार इन टर्न. ओके, एका मागून एक म्हणजे एकानंतर एक आणि एका मागून एक, दोन्हींचा अर्थ सेमच आहे. One after the other, one after other. त्याच्यानंतर आहे एक पाठोपाठ, काय एका पाठोपाठ म्हणजे इन सक्सेशन किंवा इन अ रो, इन सक्सेशन. दुसरा शब्द आहे इन अ रो म्हणजे एका ओळीत, म्हणजे एका पाठोपाठ. बर, हे शब्द तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून प्रत्येक शब्दाचा अर्थ बघा काय आहे. एक या शब्दाच्या रिलेटेडच आपण शब्द पाहतोय सगळे. हे शब्द पाठ करा, रोजच्या तुमच्या वापरातले आहे. जसं तुम्ही मराठीत बोलता तसंच मी शब्द तुम्हाला दिलेले आहेत. पाठ केलं तरच तुम्हाला हे शब्द, सॉरी पाठ करून उपयोग नाही, सराव करा डेली रुटीन मध्ये, म्हणजे बोला, लिहा आणि ऐकण्याचा पण सराव करा. त्याच्यानंतर पहा एका पाठोपाठ एक येणार म्हणजे सक्सेसिव्ह.
म्हणजे एका पाठोपाठ येणार. नंतर आहे एका वेळी एक. एका वेळी एक म्हणजे one at a time, one at a time. त्याच्यानंतर आहे एकाच वेळी. एकाच वेळी म्हणजे ऍट वन्स, ऍट वन्स किंवा इन पॅरलल. लिहून घ्या शब्द, सॉरी स्पेलिंग चुकले, पॅरलल किंवा टुगेदर. त्याच्यानंतर आहे सायमल्टेनियसली, सायमल्टेनियसली. नंतर एकाच वेळी घडणारे म्हणजे सायमल्टेनियस. सायमल्टेनियस म्हणजे काय? एकाच वेळी घडणारे. नंतर आहे एका आवाजात किंवा एका सुरात म्हणजे इन युनिसन. एका सुरात किंवा एका आवाजात, विथ वन व्हॉइस. नंतर युनानिमसली. एके दिवशी म्हणजे वन डे. एके दिवशी म्हणलं तर काय? One day. एकक म्हणजे अ युनिट, अ युनिट. एक गट्टा, एक कठ्ठा रक्कम म्हणजे आपण म्हणतो ना एकच रक्कम म्हणजे एक कठ्ठा रक्कम म्हणजे लमसम. ह्याची स्पेलिंग चुकते आपली प्रत्येक वेळी. अ लमसम, लमसम, ओके, म्हणजे काय? एक खट्टा रक्कम. आता त्याच्यानंतरच पहा, त्यानंतरचे शब्द एकच. काय? एकच म्हणजे सिंगल. थांबा, हे शब्द मी खोडतो, इरेज करतो, तुम्हाला पुढचे शब्द लिहिता येतील. एकच म्हणजे काय? सिंगल म्हणजे सिंगल, वन अँड ओनली किंवा सोल म्हणजे काय? एकच. दुसरा आहे एकच असणे, टू बी ऑल वन. त्याचाच आहे to make no difference, to make difference. त्याच्यानंतर आहे एकचित्त. काय? एकचित्त म्हणजे अटेंटिव्ह. त्यानंतर आहे एकचित्त होऊन, अटेंटिव्हली. त्यानंतर आहे तुमचं एकजातीय किंवा एकजिन्सी म्हणजे होमोजिनियस. एक जिन्सी करणे म्हणजे टू होमन टू होमोजेनाइज. नंतर आहे एकजीव म्हणजे सगळं एकदम मिक्स करणे, त्याला काय म्हणणार तुम्ही? ब्लेंडेड किंवा मिंगल. त्यानंतर आहे एकजीव करणे किंवा एकजीव होणे, टू मर्ज किंवा टू ब्लेंड. त्यानंतर पहा एकजूट म्हणजे युनिटी, सॉलिडॅरिटी. त्यानंतर आहे वननेस. नंतर आहे युनियन. ओके, आलं लक्षात? एकजूट. त्याच्यानंतर आहे एकटक पाहणे. काय? एकटक पाहणे म्हणजे टू गेज ॲट. नंतर आहे टू स्टेअर ॲट. ओके, त्याच्यानंतर आहे एकटे वाटणे. काय? एकटे वाटणे किंवा एकटे एकटे वाटणे म्हणजे टू फील, सॉरी, एकटे वाटणे म्हणजेच टू फील लोनली. ओके, आणि एकटे एकटे वाटणे म्हणजे टू फील अलोन. फरक आहे.
To feel alone. त्याच्यानंतर आहे एकटे सोडणे. एकटे सोडणे, टू लेट किंवा लिव्ह इथं समवन, म्हणजे ज्याला सोडायचं तिथं त्याचं नाव टाका किंवा कर्त्याची द्वितीया वापरा, अलोन. हम्म त्याच्यानंतर पहा एकटे पाडणे, टू आयसोलेट. बघा पाकिस्तानला आता काय केलं आपल्या भारतीय दूतावासांनी किंवा आपल्या भारतीय नेत्यांनी त्यांना आयसोलेट केलेलं आहे जगामध्ये, म्हणजे काय एकटं पाडलेलं आहे, आयसोलेट. ओके, पहा पुढले शब्द हे लिहून घ्या, हम्म पाठ करा, यूज करा, मगच तुम्हाला याचा वापर लक्षात येईल. ओके, बघा शेवटचा शब्द एकटेपणा जाणवणे म्हणजे सफर किंवा फील लोनलीनेस, म्हणजे एकटेपणा जाणवणे, किंवा दुसरा आहे एकटेपणाची जाणीव म्हणलं तर अ फिलिंग किंवा सेन्स ऑफ लोनलीनेस. त्याच्यानंतर आहे एकटेपणा. एकटेपणा म्हणलं तर लोनलीनेस किंवा डिसोलेशन. लोनलीनेस लिहा, उलट सोपं आहे. ओके, त्याच्यानंतर आहे एकटा आणि दुःखी. काय? एकटा आणि दुःखी, फॉरलॉर्न. त्याच्यानंतर आहे एकट्याने, by one self, by one self. दुसरा आहे independently, independently, alone, single handed, single handed, solo, without help. नंतर आहे एकतर्फी किंवा एकतर्फा म्हणजे युनिलॅटरल किंवा वन साइडेड.
युनिलॅटरल किंवा वन साइडेड. बघा, एक ह्या शब्दाचे आपण किती अनेक शब्द पाहिले. जेवढे शब्दार्थ तुमच्याकडे जास्त तेवढं इंग्लिश तुमचं स्ट्रॉंग बोलता येईल आणि लिहिता पण येईल. बघा, ह्याच्यामध्ये कुठला एखादा शब्द माझ्याकडनं राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून मला सजेस्ट करू शकता. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच काहीतरी असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.